या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. वाडवडिलांच्या शिकवणीप्रमाणे विद्याधन हेच श्रेष्ठ धन आहे असं मी मानते. आणि आपल्याला आपल्या वाट्याला जे कर्तव्य आलंय ते चोखपणे करायचं अशी आईवडिलांची शिकवण. त्यानुसार आपले विद्यार्थी हेच आपलं सर्वस्व मानून अहर्निश आपल्याकडे जे होतं ते ते त्यांना मनापासून शिकवलं. अपपरभाव कधीच ठेवला नाही. स्वतःच्या मुलांकडे, संसाराकडे सुद्धा लक्ष द्यायला वेळ झाला नाही, पण त्याबद्दल अजिबात काही खंत वाटत नाही. आमची ती मुलं जी झाडाखाली बसून शिकली, जी मळ्याच्या मेरेवर बसून शिकली, ती सगळी त्यांचा सगळ्यांचा उत्कर्ष झाला, ती सगळी पुढे आली. ते बघून ऐकून खूप समाधान वाटतं. त्या माझ्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षकांना, संस्था चालकांना, सर्व सहकार्य करणाऱ्या ग्रामस्थांना, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.